पिंपळगाव बसवंत परिसरामध्ये अवैधरित्या गांजाची विक्री करणाऱ्या इसमांवर स्थानिक गुन्हे शाखेने छापा टाकत तेवीस किलो सहाशे दहा ग्रॅम वजनाचा गांजा जप्त करत चार लाख बहात्तर हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी आदेशित केल्याप्रमाणे जिल्ह्यातील अवैध व्यवसायांचं समूळ उच्चाटन तसेच सराईत गुन्हेगारीला प्रतिबंध होण्यासाठी कारवाई करण्याच्या सूचना केल्या. या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांच्या पथकाने पिंपळगाव पोलीस ठाणे हद्दीत अवैधरित्या अंमली पदार्थांची विक्री करणाऱ्या इसमांवर छापा टाकून कारवाई केली आहे. मिळालेल्या गुप्त माहितीनुसार पिंपळगाव शहरातील उंबरखेड रोड परिसरात एक इसम अवैधरित्या अंमली पदार्थ कब्जात बाळगून विक्री करत असल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार पथकाने छापा टाकत अनिकेत खैरनार, उंबरखेड रोड, भावनगर, पिंपळगाव बसवंत याला ताब्यात घेतले. त्याच्या ताब्यातून चार लाख बहात्तर हजार दोनशे रुपये किमतीचा तेवीस किलो सहाशे दहा ग्रॅम वजनाचा गांजा जप्त केलाय. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, प्रकाश भालेराव, अंमलदार नवनाथ वाघमोडे, संदीप नागपुरे, सतीश जगताप, किशोर खराटे, सतीश घुटे, विश्वनाथ धारबळे, योगिता काकड, किशोर बोडके, बालाजी कुंटेवाड, संतोष पाटील, तानाजी झुरडे यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. याबाबतची अधिक माहिती ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी दिली.
पंचवीस तारखेला पिंपळगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गांजा विक्रीसाठी एक संशयित इसम येणार आहे अशी माहिती मिळाल्यानंतर एल सी बीचे प्रभारी अधिकारी श्री मगर आणि त्यांच्या टीमने सापळा रचला. त्याच्यामध्ये एका व्यक्तीला संशयास्पद अवस्थेमध्ये मिळून आल्यानंतर त्याची झडती घेतली असती, त्याच्या वाहनाची झडती घेतली असता त्याच्यामध्ये तेवीस किलो गांजा मिळून आला. साधारणतः साडेचार लाख रुपये किमतीचा हे मुद्देमाल आहे. या बाबतीमध्ये पिंपळगाव पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास पिंपळगावचे प्रभारी अधिकारी करत आहेत.
Star twenty four fast न्यूजसाठी माधव खाबिया सह सागर गांगुर्डे, नाशिक ग्रामीण.